लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बदलापुरात दोन शाळकरी मुलींवर अत्याचार करणारा नराधम अक्षय शिंदेला पोलिसांनी काल सोमवारी कंठस्नान घातलंय. तळोजा कारागृहातून सोमवारी त्याला बदलापूर येथे घेऊन जात असताना त्यानं एका पोलीस अधिकाऱ्याची बंदूक हिसकावत दोन ते तीन गोळ्या झाडल्या. अचानक झालेल्या या हल्ल्यानंतर पथकातील दुसऱ्या पोलिसानं अक्षयवर गोळ्या झाडल्या. यात तो गंभीररित्या जखमी झाला. त्याला तात्काळ कळवा येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिथे अक्षयचा मृत्यू झालेला आहे. बदलापुराच्या आदर्श शाळेतील सफाई कामगार अक्षय शिंदेनं बारा आणि तेरा ऑगस्ट रोजी दोन मुलींवर अत्याचार केलेला होता. ही घटना उघडकीस आल्यानंतर सतरा ऑगस्ट रोजी त्याला अटक झाली. अक्षयच्या पहिल्या पत्नीनं दाखल केलेल्या नव्या गुन्ह्यात त्याला अटक करण्यासाठी ठाणे गुन्हे शाखेचे पोलीस तळोजा कारागृहात गेलेले होते. सायंकाळी सहा ते सव्वा सहा वाजेच्या सुमारास पोलीस व्हॅन मुंब्रा बायपासजवळ येताच अक्षय शिंदेनं सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांचे सर्व्हिस रिव्हॉल्व्हर हिसकावले आणि आणि त्यांच्या दिशेनं जवळपास तीन गोळ्या झाडल्या. त्यातील एक गोळी निलेश मोरे यांच्या डाव्या मांडीला लागली, इतर दोन गोळ्या बाजूनं निघून गेला. तात्काळ दुसऱ्या पोलीस अधिकाऱ्यानं स्वसंरक्षणार्थ गोळीबार केला. यात अक्षय गंभीररित्या जखमी झाला. त्याला तात्काळ कळवा येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिथे उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालेला आहे. दरम्यान एन्काउंटर संशयास्पद असल्याचा आरोप विरोधकांनी केल्यानंतर राज्य सरकारनं चौकशी करण्यासाठी एसआयटी स्थापन करण्याची घोषणा केलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.